मंदिराबाहेर खूप गर्दी होती. देवीचे दर्शन घेतल्यानंतर अर्चना मंदिराबाहेर येऊन प्रसाद वाटप करू लागली. तिने पाहिले की मंदिराजवळच्या एका झाडाखाली एक छप्पर होते. ते छप्पर पाहून तिला थोडेसे आश्चर्य वाटले, कारण ते छप्पर तिने यापूर्वी कधी पाहिले नव्हते. कुतूहलाने जवळ जाऊन पाहिले तर त्या छप्पर खाली एका कोपऱ्यात एक वृद्ध महिला बसली होती, जिच्या चेहऱ्यावर सुरकुत्यांचे जाळे पसरले होते. अर्चनाने थोडा प्रसाद त्या वृद्ध महिलेला दिला, तेव्हा त्या वृद्ध महिलेने अर्चनाला खूप सारे आशीर्वाद दिले. त्यानंतर अर्चना तिच्या घरी परत आली. ती रोज सकाळी देवीच्या मंदिरात जात होती. एके दिवशी तिने पाहिले की ती वृद्ध महिला झोपली होती. अर्चनाला असे वाटले की ती आजारी आहे. त्यामुळे अर्चना तिच्याकडे गेली आणि म्हणाली, आजी, काय झाले आहे तुम्हाला? मी दररोज तुम्हाला पाहायचे तेव्हा तुम्ही बसलेल्या असायच्या, पण आज मला वाटते तुमची तब्येत काही ठीक वाटत नाहीये. आजी, हे बघा, मी तुमच्यासाठी जेवणाचा डबा घेऊन आले आहे, तुम्ही थोडेसे खाऊन घ्या. असे बोलत अर्चनाने त्यांच्याकडे जेवणाचा डबा पुढे केला. तेव्हा त्या आजींनी त्यांच्या थरथरत्या हातांनी डबा घेतला. अर्चनाच्या हाताला त्या आजीच्या हाताचा स्पर्श झाला, तेव्हा तिला आजीचा हात गरम असल्याचे जाणवला. त्यामुळे अर्चनाने त्यांच्या कपाळाला हात लावला. ती म्हणाली, आजी, हे काय? तुम्हाला तर खूप ताप आला आहे आणि तुम्ही काल रात्री जेवला नाहीत का? कालचे जेवण सुद्धा जसेच्या तसे आहे. चला बर, मी तुम्हाला डॉक्टरांकडे घेऊन जाते. ती पुढे म्हणाली, पण आजी, मी तर तुम्हाला आजपर्यंत तुमचे नाव देखील विचारले नाही. काय नाव आहे तुमचे आणि तुम्ही कुठून आलात? यावर थरथरत्या आवाजात त्या आजी म्हणाल्या, माझे नाव शांता आहे, पण कुठून आला आहात ह्या प्रश्नाचे उत्तर काही आजींनी दिले नाही. अर्चना जवळच्या एका भाड्याच्या घरामध्ये राहत होती आणि ती ह्या शहरामध्ये वकिलीचे शिक्षण घेण्यासाठी आली होती. तिच्या घराजवळच महालक्ष्मीचे मंदिर होते. त्यामुळे मंदिरात येता जाता ती त्या वृद्ध आजीला काही ना काही खायला द्यायची. पण कोणास ठाऊक त्या आजीसोबत तिचे असे कोणते नाते जुळले होते, ज्यामुळे आज आजीकडे पाहताच तिला समजले की आजी आजारी आहे. त्या आजीचे वय साधारण 70 वर्ष असेल. पाय सुजल्यामुळे त्या जास्त चालू फिरू शकत नव्हत्या, पण आज त्यांना खूप अशक्तपणा जाणवत होता. अर्चनाने त्यांना पुन्हा विचारले की आजी, तुम्ही कुठून आल्या आहात? ती प्रश्न विचारत होती, पण आजीला काही या प्रश्नाचे उत्तर द्यायची जणू इच्छाच नव्हती. बिचाऱ्या आजीने खूप मुश्किलीने डोळे उघडले आणि पुन्हा बंद केले. हे पाहून अर्चना पटकन तिच्या घरी गेली. आजीसाठी थोडेसे खायला घेतले आणि सोबत तापाचे औषध सुद्धा घेऊन आली आणि म्हणाली, आजी, आधी थोडेसे खाऊन घ्या आणि मग हे औषध घ्या. तुम्ही बघाल काही वेळातच तुम्हाला बरे वाटेल. बिचाऱ्या आजींनी खूप मुश्किलीने चतकोर चपाती खाल्ली. अर्चना मनात म्हणाली की मी पण किती वेडी आहे. जर ह्या चपाती भाजीऐवजी मी आजीसाठी थोडासा शिरा किंवा खिचडी बनवून आणली असती तर आजींना आरामात खाता आले असते.
कारण चपाती खात असताना त्यांना त्रास होत होता. कसेतरी आजींनी थोडीशी चपाती भाजी खाल्ली. त्यानंतर अर्चनाने त्यांना औषध दिले आणि मग ती तिच्या घरी गेली. काही वेळानंतर ती कॉलेजला निघून गेली, पण तिच्या डोळ्यांसमोर सारखा त्या आजींचा चेहरा येत होता. संध्याकाळी जेव्हा अर्चना कॉलेजवरून घरी आली तेव्हा तिने पटकन थोडीशी खिचडी बनवली आणि एका डब्यात खिचडी तसेच औषधे घेऊन ती त्या आजीकडे गेली. तिने पाहिले की आजी आता उठून बसल्या होत्या. ती मनात म्हणाली, असे वाटते की तापाच्या औषधाने त्यांना फरक पडला आहे. त्यांना बसलेले पाहून अर्चनाला आनंद झाला. अभ्यास करण्यासाठी तिला मैत्रिणीच्या घरी जायचे होते, त्यामुळे ती पटकन तिथून निघून आली. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा अर्चना मंदिरामध्ये गेली तेव्हा तिथे गेल्यानंतर ती काही वेळ आजीजवळ बसली आणि म्हणाली, आजी मला सांगा आता तुमची तब्येत कशी आहे? कालच्यापेक्षा आज जरा बरे वाटते आहे ना तुम्हाला? अर्चनाला पाहून आजीच्या निराश झालेल्या चेहऱ्यावर हसू पसरले. त्यानंतर आजी खूप प्रेमाने अर्चनाला म्हणाल्या, अगं बाळा, माझी एवढी काळजी घेऊ नकोस. तेव्हा अर्चना म्हणाली, आजी एक विचारू का? तुमचे आपले असे कोणी नाही का? म्हणजे कोणी मुलगा मुलगी किंवा इतर कोणी नातेवाईक ज्यांना तुम्ही आपले म्हणू शकाल, जे ह्या वयात तुमची काळजी घेऊ शकतील? अर्चनाचे बोलणे ऐकून आजीच्या चेहऱ्यावर पुन्हा नाराजगी पसरली आणि त्यांचे डोळे भरून आले. त्या काहीशा अस्वस्थ झाल्या. बहुतेक त्यांना तिला काही सांगायची इच्छा नव्हती, त्यामुळे विषय बदलत त्या म्हणाल्या, मी देवाकडे प्रार्थना करते की तुझे आयुष्य सुखमय व्हावे, तू सदा सुखी असावीस, तुला दीर्घायुष्य लाभावे, दुःखाची सावली तुझ्यावर कधीही पडू नये. यावर अर्चना म्हणाली, आजी मी तुमच्यासाठी एवढे काही केले नाही जेवढा आशीर्वाद तुम्ही मला देत आहात. पण आजी तुम्ही अजूनही माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. तुमचे कोणीतरी असेल ना? तुमचे कुटुंब असेल ना? हे ऐकताच आजी म्हणाल्या, हो बाळा, माझे सुद्धा कुटुंब आहे, पण याला नशिबाचा खेळ समज किंवा भाग्याची विडंबना. कारण हक्काची माणसे असून सुद्धा ह्या म्हातारीला वणवण भटकावे लागत आहे. जेव्हा माझे लग्न झाले होते तेव्हा आम्ही खूप गरिबीत दिवस काढले. मी सासरी आल्यानंतर घराची जबाबदारी घेतली. एक बायको सून वहिनी ही सर्व नाती खूप चांगल्या पद्धतीने सांभाळली. कधी कोणाला तक्रार करण्याची संधी दिली नाही. मी सासरी सर्वांची लाडकी होती. मी सासरी इतकी रमले की जणू काही मी त्या घरची सून नसून मुलगीचा आहे. सासू सासरे तर माझे कौतुक करताना थांबत नव्हते. पण लग्नाला 10 वर्ष झाली तरी देखील मला मूल झाले नव्हते. पण देवाला माझी दया आली आणि 10 वर्षानंतर देवाने मला 2 मुलं दिली. तेव्हा माझ्या आनंदाला पारावर राहिला नाही. भले तेव्हा आमच्याकडे जास्त पैसे नव्हते, पण आम्ही आमच्या दोन्ही मुलांचे पालनपोषण खूप चांगल्या पद्धतीने केले.
त्यांना काही कमी पडू दिले नाही. सासू सासरे यांचे आजारपण आणि सर्व घरखर्च माझा नवरा एकटा उचलायचा. पण वयोमानानुसार काही काळानंतर माझे सासू सासरे सुद्धा देवा घरी गेले. आम्ही आमच्या कुटुंबामध्ये सर्वजण आनंदाने राहत होतो. माझे पती नेहमी म्हणायचे की आपण खूप नशीबवान आहोत. आपण मागच्या जन्मी काही ना काही चांगले कर्म केले असतील, ज्यामुळेच देवाने आपल्याला दोन दोन मुले दिले आहेत. तू बघशील शांता, आपल्या उतरत्या वयात आपले घर नेहमी मुले सुना नातवंडे यांनी भरलेले असेल. पण त्यांचा हा अंदाज साफ चुकीचा निघाला. माझ्या नवऱ्याचे किराण मालाचे दुकान होते, ज्यामधून आमचा घर खर्च आरामात चालत होता. देवाच्या कृपेने कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. माझा मोठा मुलगा सुहास अभ्यासामध्ये खूप हुशार होता, पण त्याला दुकानावर बसायला अजिबात आवडत नव्हते. त्यामुळे त्याच्या वडिलांनी आपल्या आयुष्यातील बहुमूल्य पुंजी सुहासच्या शिक्षणासाठी खर्च करण्यामध्ये जरा सुद्धा संकोच केला नाही. त्याला मोठ्या शहरामध्ये पाठवून उच्च शिक्षण दिले आणि पाहता पाहता तो इंजिनियर झाला. पण त्यानंतर तो त्या मोठ्या शहराचाच होऊन राहिला. त्याने आपल्या पसंतीने एका श्रीमंत मुलीशी लग्न केले आणि त्यानंतर जणू काही तो आम्हा सर्वांना विसरून गेला. त्याने गावी येणे सुद्धा सोडले होते. हे ऐकताच अर्चनाला खूप दुःख झाले. ती म्हणाली, आजी मग तुमचा दुसरा मुलगा तो तरी चांगला होता ना? आजी म्हणाल्या, दुसरा मुलगा सौरभ अभ्यासामध्ये एवढा हुशार नव्हता, पण रंगरूपाने राजबिंडा होता. जेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला आपल्या दुकानावर बसण्यास सांगितले तेव्हा त्याने आमचे काहीही ऐकले नाही. उलट आम्हालाच 10 गोष्टी ऐकवल्या. तो म्हणाला, तुम्हाला असे वाटते का की मी इथे गावी राहून आयुष्यभर तुमची सेवा करावी? पण माझ्याच्याने काही हे होणार नाही. तुमच्या मोठ्या मुलाला तर तुम्ही इंजिनियर बनवून मोठ्या पदावर पोहोचवले आणि मला इथे खेडेगावात राहून दुकान सांभाळायला सांगत आहात. एवढे बोलून माझा धाकटा मुलगा सुद्धा दुसऱ्या शहरांमध्ये जाऊन नोकरी करू लागला. हळूहळू त्याने सुद्धा येणे जाणे कमी केले. मी आणि माझ्या नवऱ्याने त्याच्यासाठी मुलगी पाहायला सुरू केले. तेव्हा तो म्हणाला, मी तुम्ही पसंत केलेल्या मुलीशी लग्न करणार नाही. आणि काही दिवसातच सौरभने देखील त्याच्या पसंतीचे एका मॉडर्न मुलीसोबत कोर्ट मॅरेज केले आणि त्यानंतर आम्हाला त्याने लग्न केले आहे असे फोनवर कळवले. आम्हा दोघांनाही खूप वाईट वाटले, कारण आमची सौरभकडून खूप अपेक्षा होती. पण मुलांच्या सुखासाठी आम्ही त्यांना काहीही बोललो नाही. जेव्हा आम्ही त्यांना सणाला वगैरे बोलावले तेव्हाही तो आला नाही. एके दिवशी आमच्या शेजारचा मुलगा जो गौरभचा मित्र होता त्याने मला येऊन सांगितले की काकी, तुमचा धाकटा मुलगा सौरभ मुंबईमध्ये मॉडेलिंग करून खूप पैसे कमावतो आहे.
मला त्याने त्याचा फोटो पाठवला होता. एवढे सांगितल्यानंतर आजी म्हणाल्या, या दुनियेत येऊन माझ्या मुलांनी स्वतःशी चांगली ओळख निर्माण केली, पण ज्यांनी दुनियेला त्यांची ओळख करून दिली त्या आईला तर त्यांनी वणवण भटकण्यासाठी सोडून दिले. मुलांच्या अशा वागण्यामुळे आम्हा दोघा नवरा बायकोला खूप त्रास होत होता. जसजसा वेळ पुढे सरकत होता तसतसा ते शरीरापेक्षा जास्त मनाने आजारी राहू लागले होते. दिवस रात्र आपल्या मुलांच्या आठवणीमध्ये राहायचे, ना काही खायचे ना प्यायचे. हळूहळू त्यांची इतकी वाईट अवस्था झाली की त्यांनी दुकानावर जाणे सुद्धा बंद केले. ते दिवस रात्र फक्त आपल्या मुलांच्या फोटोला न्याहाळून रडत असायचे. एके दिवशी मी माझ्या दोन्ही मुलांना फोन केला आणि सांगितले की तुमच्या बाबांची तब्येत खूप खराब झाली आहे. ते दिवस रात्र तुमच्या आठवणीत रडत असतात. तुम्ही दोघेही एकदा येऊन त्यांना भेटा, त्यांना तेवढेच बरे वाटेल, त्यांच्या मनात जगण्याची उमेद निर्माण होईल. पण यावर मोठा मुलगा सुहास म्हणाला, आई तू पण असे कसे बोलतेस? तुला ठाऊक नाही का मी इकडे किती बिझी असतो? मी जर फक्त 1-2 दिवस माझे काम सोडून तिकडे आलो तर तुला ठाऊक आहे का माझे किती नुकसान होईल? आणि बाबांना भेटण्यासाठी मी माझे एवढे नुकसान करू शकत नाही आणि मी तेवढा मूर्ख नाही. तर धाकटा सौरभ म्हणाला, माझ्याकडे तर अजिबात वेळ नाही. मी आणि माझी बायको दोघेही नोकरी करतो. इथे आम्हाला आमच्या मुलांसाठी वेळ काढायला जमत नाही, तर बाबांसाठी कसा वेळ काढायचा? असे बोलून धाकट्या मुलाने सुद्धा स्वतःची बाजू झटकली. मग एक दिवस असा आला ज्याची मी कधी कल्पना सुद्धा केली नव्हती. मुलांच्या आठवणीमध्ये माझ्या नवऱ्याने कायमचे डोळे मिटले आणि माझ्यासारखा कमनशिबी बाईला ह्या क्रूर दुनियेमध्ये एकटे सोडून गेले. आमचे नशीब तर बघ कसे आहे, दोन मुले असताना सुद्धा वडिलांना खांदा देण्यासाठी कोणीही आले नाही. हे काम सुद्धा आजूबाजूला राहणाऱ्या लोकांनी केले. बहुतेक त्यांच्या नशिबामध्ये हेच लिहिले होते. मी देवाला म्हणाले की हा दिवस दाखवण्यासाठी आम्हाला दोन मुले दिली का? मग अशी मुले असण्यापेक्षा नसलेली बरी असेही वाटले. वडिलांच्या मृत्यूची बातमी समजली तरी देखील एक देखील मुलगा आला नाही. मी माझ्या नवऱ्याच्या फोटो समोर बसून रडू लागले. सतत असे वाटायचे की आता ह्या घरामध्ये मी एकटी कशी राहू. पण माझ्या नवऱ्याच्या 13व्या दिवशी दोन्ही मुले आली होती. मुलांना पाहून मी खूप रडले होते. मला थोडेसे बरे वाटले की चला कमीत कमी वडील गेल्यानंतर आपली आई एकटी आहे, ह्या काळजीपोटी ते मला भेटायला तरी आले. पण नंतर मला समजले की त्यांच्या येण्यामागे आपल्या आईबद्दल असणारी काळजी किंवा प्रेम नव्हते, तर त्यामध्ये सुद्धा त्यांचा स्वार्थ लपला होता. 13व्याच्या दुसऱ्या दिवशी सुहास मला म्हणाला, आई मी घराचे बांधकाम काढले आहे, त्यामुळे मला पैसे हवे आहेत. आणि धाकटाही म्हणाला, आई मलाही साईड बिझनेस सुरू करायचा आहे, त्यासाठी मला पैशांची गरज आहे. असे बोलून दोघांनी बँकेत ठेवलेले पैसे काढून घेतले. पण त्यांनी एवढ्यावरच समाधान मानले नाही, तर त्यांनी माझे राहते घर सुद्धा सावकाराकडे गहाण ठेवून लाखो रुपयांचे कर्ज घेतले.
आणि सर्व पैसे दोन हिस्स्यांमध्ये वाटले आणि आपापला हिस्सा घेऊन निघून गेले. पण आपली म्हातारी आई त्या कर्जाचे व्याज कसे देईल हा विचार सुद्धा त्यांच्या मनात आला नाही. दोन्ही मुलांसाठी आम्ही आमचे सर्व जीवन पणास लावले. आयुष्यभराची जमापुंजी देऊन त्यांना समाजामध्ये सन्मानाने जगण्यास पात्र बनवले. काय केले नसेल आम्ही त्या दोघांसाठी, पण आज त्याच मुलांच्या मनामध्ये आणि घरामध्ये आपल्या आईसाठी जागा नसावी, असे बोलून आजी रडू लागल्या. त्या पुढे म्हणाल्या की मी दिवस रात्र नवऱ्याच्या आठवणीमध्ये रडत होते, त्यामुळे मी खाणे पिणे सुद्धा सोडून दिले. त्यामुळे माझ्या शरीरामध्ये प्राण उरले नव्हते. त्यानंतर माझ्या दोन्ही मुलांनी ना मला कधी फोन केला आणि ना ते मला कधी भेटायला आले. एके दिवशी सावकार मला म्हणाला की 2 महिने झाले तुम्ही व्याज दिलेले नाही. सावकाराने मला 1 महिन्याची मुदत दिली होती. तो म्हणाला, एकतर पैसे द्या, नाहीतर मी ह्या घरावर कब्जा करेन. काळजीमुळे माझी अवस्था खूप वाईट झाली होती. मी लाचार होऊन पुन्हा माझ्या मुलांना फोन केला आणि त्यांना सावकाराचे व्याज देण्यास सांगितले. तेव्हा दोन्ही मुलांनी स्पष्ट सांगितले की त्यांच्याकडे घराचे व्याज चुकवण्यासाठी पैसे नाहीत. दोघांनी आपापली बाजू झटकून टाकली. मला काय करावे समजत नव्हते. त्यामुळे मलाच काहीही करून व्याज द्यावी लागणार होते. त्यामुळे मी लोकांच्या घरची धुनीभांडी करून कसेतरी थोडेफार पैसे जोडले, पण ते पैसे एवढे नव्हते की त्यातून मी सावकाराचे व्याज देऊ शकले असते. त्यामुळे सावकाराने माझ्या मुलांना फोन करून बोलावून घेतले. दोन्ही मुलांनी माझ्याकडून जबरदस्तीने घराच्या कागदपत्रांवर अंगठा लावून घेतला आणि माझ्या घराला माझ्या मर्जीशिवाय विकून टाकले. घर विकल्यानंतर त्यांनी सावकाराचे सर्व पैसे परत केले आणि शिल्लक राहिलेले पैसे पुन्हा वाटून घेतले आणि आपापला हिस्सा घेऊन दोघेही जायला निघाले. तेव्हा देखील त्यांच्या मनात आपल्या म्हाताऱ्या आईचा विचार आला नाही. मी त्यांच्यासमोर खूप रडले. त्यांना विनंती केली की मला एकटीला सोडून जाऊ नका. आता तर माझ्याकडे घर सुद्धा नाही, मग मी कुठे राहू, कशी जगू? पण दोघांमधून एकानेही माझे ऐकले नाही आणि मला निराधार करून निघून गेले. माझ्या घराबाहेर मी एक दिवस बेशुद्ध अवस्थेत पडले होते. शेजारच्यांनी माझ्या परिस्थितीवर दया दाखवून मला सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. मी जीवन मरणाच्या वाटेवर उभी होते, तरीसुद्धा एकही मुलाला आपल्या आईला आधार देण्याची गरज वाटली नाही. कसेतरी देवाने मला वाचवले. पण ज्या दिवशी मी हॉस्पिटलमधून ठीक होऊन बाहेर आले त्या दिवशी मी बेघर झाले होते. एका पिशवीत मी माझ्या नवऱ्याचा फोटो आणि काही कपडे घेऊन दारोदारी भटकत होते. भटकता भटकता तुझ्या या शहरांमध्ये आले. या वाटेवरून जात होते तेव्हा मला हे महालक्ष्मीचे मंदिर दिसले. मी पाहिले की मंदिराच्या बाहेर काही लोक अन्न वाटप करत होते. मला खूप भूक लागली होती, त्यामुळे मी इथे येऊन बसले. आजीची कहाणी ऐकता ऐकता अर्चनाचे डोळे पाणावले. ती एकटक आजीकडे पाहत होती. त्यानंतर आजी म्हणाल्या, सकाळ संध्याकाळ लोक इथे पूजा करण्यासाठी येतात.
त्यामुळे मला काही ना काही देऊन जातात. एकीकडे माझी दोन निर्दयी मुले आहेत ज्यांनी आपल्या आईला निराधार केले, तर दुसरीकडे तुझ्यासारखे लोक आहेत जे दुसऱ्यांच्या दुःखामध्ये सुद्धा सामील होतात. तेवढ्यात अर्चना म्हणाली, आजी सर्व लोक मंदिरामध्ये देवीची पूजा करण्यासाठी येतात, पण आपल्या घरात असणाऱ्या आई वडिलांना पाणी देखील विचारत नाहीत. लोकांनी जर घरात असणाऱ्या आपल्या आई वडिलांची काळजी घेतली, त्यांना मन सन्मान दिला, तर मंदिरामध्ये येणारे आई वडील येणार नाहीत. ज्या दिवशी आजी आपल्या आयुष्याची कहाणी अर्चनाला सांगत होत्या तेव्हा अर्चना आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवत होती. आजीच्या बोलणे ऐकून अर्चनाने काही विचार केला. जेव्हा अर्चना तिच्या घरी पोहोचली तेव्हा तिने तिच्या आई वडिलांना फोन केला. अर्चना म्हणाली, आई बाबा मला तुम्हाला भेटायचे आहे असे सांगितले. तेव्हा तिचे आई बाबा दुसऱ्या दिवशीच तिच्याकडे आले. अर्चनाचे वडील प्रकाशराव एक खूप मोठे वकील होते. जेव्हा ते अर्चनाकडे आले तेव्हा अर्चनाने त्यांना आजीचा व्हिडिओ दाखवला. तो व्हिडिओ पाहताच अर्चनाचे बाबा प्रकाशराव आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, असे कसे होऊ शकते? तेव्हा अर्चना आपल्या वडिलांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागली. तिचे बाबा म्हणाले, अरे बाळा, मला वाटते की मी त्यांना कुठेतरी पाहिले आहे. ह्या कुठे राहतात? मला यांच्याकडे घेऊन चल, मला यांना भेटायचे आहे. वडिलांचे बोलणे ऐकून अर्चनाला खूप आनंद झाला. जेव्हा अर्चनाचे बाबा आजीला भेटायला गेले तेव्हा त्यांना पाहतच राहिले. आजीची अवस्था पाहून त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. त्यांच्या तोंडून निघाले, काकी तुम्ही इथे आणि अशा अवस्थेत? आपल्या वडिलांच्या तोंडून काकी हा शब्द ऐकून अर्चना सुद्धा आश्चर्यचकित झाली. ती म्हणाली, बाबा तुम्ही या आजींना ओळखता का? तेव्हा अर्चनाचे बाबा म्हणाले, अर्चना, जेव्हा मी लहान होतो तेव्हा आम्ही गावी राहत होतो, तेव्हा ह्या काकी आमच्या शेजारी राहत होत्या. माझ्या आईची आणि ह्यांची खूप चांगली मैत्री होती. ह्या काकी माझा खूप लाड करायच्या. जेव्हा मी त्यांच्या घरी जायचो तेव्हा मला वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ खाऊ घालायच्या. पण त्यानंतर नंतर आम्ही शहरांमध्ये आलो आणि नंतर गावाचा आमचा संपर्क तुटला. आम्ही आमच्याच आयुष्यामध्ये दंग झालो. त्यामुळे त्यानंतर कधीच काकूंची भेट झाली नाही. प्रकाशराव आजीचा हात पकडून म्हणाले, काकी ओळखलं का मला? तुम्हाला आठवते का लहानपणी मी तुम्हाला किती त्रास देत होतो? तुमच्या घरी येऊन मातीचे हांडे फोडायचो, तेव्हा तुम्ही माझ्या मागे धावत यायच्या आणि म्हणायच्या की थांब, आता तुझ्या आईला सांगते, तू खूप आगाव होत चालला आहेस. तुम्ही आईला सांगते म्हणत होतात, पण तुम्ही कधीच आईकडे माझी तक्रार केली नाही. प्रकाशरावांचे बोलणे ऐकून आजी बराच वेळ त्यांच्याकडे पाहत होत्या आणि म्हणाल्या, तू प्रकाश आहेस ना, राधाचा मुलगा? असे बोलताना आजींनी प्रकाशरावांचा चेहरा हातात घेऊन त्याच्या कपाळावर ओठ टेकवले.
तेव्हा त्यांचेही डोळे भरून आले. आजीने नकार दिल्यानंतरही प्रकाशराव आजींना स्वतःच्या घरी घेऊन आले आणि आजीची आपल्या आईप्रमाणे सेवा केली. त्यांच्या खाण्यापिण्याची काळजी घेतली. काही दिवसामध्ये आजींची तब्येत अगदी ठीक झाली. एके दिवशी अर्चना आजीला काही कागदपत्र दाखवत म्हणाली, आजी, मला असे वाटते की आता तुम्हाला गप्प बसून चालणार नाही. तुम्ही तुमच्या मुलांविरुद्ध कारवाई केली पाहिजे. तेव्हा आजी म्हणाल्या, नाही बेटा, मी माझ्या मुलांविरुद्ध कारवाई कशी करू शकते? तेवढ्यात पाठीमागून प्रकाशराव म्हणाले, काकी, ही लढाई पैशांची नाही तर एका आईच्या आत्मसन्मानाची आहे. मी पाहिले आहे की तुम्ही किती त्याग करून आपल्या मुलांना शिक्षण देऊन ह्या लायक बनवले की आज त्यांच्याकडे कशाचीच कमतरता नाही. तरीसुद्धा ते ना आपल्या आजारी वडिलांना वेळ देऊ शकले, ना आपल्या म्हाताऱ्या आईचा सांभाळ करू शकले. धिक्कार आहे अशा मुलांचा. तुम्ही जर तुमच्या दोन्ही मुलांना धडा शिकवला तर तुमच्याकडे पाहून इतर लोकांना सुद्धा प्रेरणा मिळेल की आपल्या जन्मदात्या आई वडिलांना अशा प्रकारे निराधार करणे किती चुकीचे आहे. प्रकाश रावांचे बोलणे ऐकून आजी मुलांना धडा शिकवण्यास तयार झाल्या. काही दिवसांतच दोन्ही मुलांकडे नोटीस गेली. नोटीस पाहून धाकट्या मुलाच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने आपल्या मोठ्या भावाला फोन केला आणि म्हणाला, दादा, आई तर मेली होती ना, मग ही नोटीस आपल्याला कोणी पाठवली आहे? धाकट्या भावाचे बोलणे ऐकून मोठा म्हणाला, काय रे सौरभ, तू डोक्यावर पडला आहेस का? काहीही काय बोलतोस? अरे मेल्यानंतर कोणी जिवंत होऊ शकते का? तूच तर मला तो व्हिडिओ पाठवला होता जेव्हा आई घराबाहेर मेलेल्या अवस्थेमध्ये पडली होती. खूप सारे लोक तिच्या आजूबाजूला जमा झाले होते. पण दादा, मला खरंच नोटीस आली आहे. त्या दोघांचे बोलणे चालू होते की तेवढ्या मोठ्या मुलाकडे सुद्धा नोटीस पोहोचली. तेव्हा मोठा म्हणाला, अरे हो रे सौरभ, मला देखील नोटीस आली आहे. आपल्याला जाऊन पाहावे तर लागेलच की ही नोटीस कोणी पाठवली आहे. खरे तर जेव्हा आजी आजारी आणि बेशुद्ध अवस्थेमध्ये रस्त्याच्या बाजूला पडली होती तेव्हा त्यांची ही अवस्था पाहून शेजारी राहणारे लोक जमा झाले होते. इथे जमलेल्या काही लोकांना असे सुद्धा वाटले की त्यांचा मृत्यू झाला आहे आणि त्या लोकांपैकी एकाने त्याचा व्हिडिओ बनवून त्यांच्या धाकट्या मुलाकडे पाठवला होता. 2 दिवसानंतर जेव्हा कोर्टाची तारीख होती तेव्हा दोन्ही मुले कोर्टात हजर झाले होते. कोर्टाबाहेर आपल्या आईला समोर पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. कधी ते आपल्या आईकडे पाहायचे तर कधी एकमेकांकडे पाहायचे, पण आपल्या मुलांकडे पाहून आईचे डोळे भरून आले. शेवटी आईची माया वेगळीच असते. क्षणभर त्यांना असे वाटले की आपल्या दोन्ही मुलांना जाऊन मिठी मारावी, पण दुसऱ्या क्षणी त्यांना आपल्या मुलांचे कृत्य आठवले आणि त्यांनी स्वतःला सावरले. तेव्हा मोठा मुलगा रागाने म्हणाला, आई कसली आई आहेस ग, तुला लाज वाटत नाही का? तू स्वतःच्याच मुलांना कोर्टाकडून नोटीस पाठवलीस. आग तुला पैसे हवे होते तर मागून घ्यायचे, कमीत कमी कोर्टाची पायरी चढायला लावून आमचे नाव तर खराब केले नसतेस.
तेवढ्यात धाकटा मुलगा म्हणाला, जर पैशांची एवढीच भूक लागली होती तर एखाद्याच्या घरी चार कामे केली असतीस किंवा मग एखाद्या वृद्धाश्रमामध्ये निघून गेली असतीस, जेणेकरून आम्हाला हा दिवस तरी पाहावा लागला नसता. आता मात्र आजीच्या संयमाचा बांध तुटला. मुलांचे बोलणे ऐकून त्यांचा राग ज्वालामुखीप्रमाणे फुटला. त्या म्हणाल्या, मूर्खानो, तुम्हाला तुमच्या इज्जतीची एवढीच काळजी वाटते तर मला सांगा, जेव्हा मी तुमच्यापुढे व्याजाचे पैसे भरण्यासाठी हात जोडून भीक मागत होते तेव्हा तुमची इज्जत कुठे गेली होती? जेव्हा मी रस्त्यांवर वन वन भटकत होती तेव्हा तुमची इज्जत कुठे गेली होती? आणि जेव्हा तुमच्या वडिलांचे निधन झाले हे तुम्हाला सांगूनही तुम्ही आला नाहीत तेव्हा शेजारच्याने खांदा दिला, याचे तुम्हाला काहीच वाटले नाही का? अरे, आपल्या वडिलांना मुखाग्नी देण्याचे कर्तव्य सुद्धा तुम्ही पार पाडले नाही. आपापल्या क्षेत्रामध्ये तर तुम्ही खूप प्रगती केली, खूप नाव कमावले, पण ती प्रगती, ती श्रीमंती काय कामाची जी मुलांना आपल्या आई वडिलांपासून दूर घेऊन जाईल. अरे लाज बाळगा जरा, तुमच्यासारखी मुले असण्यापेक्षा मी वांझोटी राहिले असते तर फार बरे झाले असते. पण काहीही असो, तुम्ही केलेल्या कर्मांची शिक्षा तर तुम्हाला आज ना उद्या नक्की मिळणारच आहे. आपल्या आईचे बोलणे ऐकून दोन्ही मुले खाली मान घालून उभे होते. त्याच वेळेस दोन्ही मुलांना कोर्टात बोलावले गेले. अर्चना सुद्धा आजीला घेऊन आत आली. पूर्ण मामला ऐकल्यानंतर न्यायाधीशांनी फैसला ऐकवला की एका ठराविक वेळी एक ठराविक रक्कम दोन्ही मुलांकडून आपल्या आईला दिली जाईल आणि दोन्ही मुले बारीबारीने पूर्ण सन्मानाने आपल्या आईला स्वतःच्या घरी ठेवतील आणि जर ते असे करण्यास असफल राहतील तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. कोर्टाचा निर्णय ऐकताच प्रकाशराव खुश झाले आणि अर्चना आनंदाने आजीच्या गळ्यात पडली. आजीला मिठी मारत अर्चना म्हणाली, आजी, तुमचा विजय झाला आहे. आजपासून तुम्हाला ते सर्व मिळेल ज्याच्या तुम्ही हकदार आहात. तुम्हाला दर महिना तुमच्या मुलांकडून पैसे मिळतील आणि पूर्ण सन्मानाने त्यांना तुम्हाला स्वतःच्या घरी ठेवून घ्यावेच लागेल. पण तुम्ही काळजी करू नका, मी अधूनमधून तुम्हाला भेटायला येत राहीन. आता सर्व काही ठीक होईल. अर्चना हे बोलत असताना तिला जाणवले की आजीच्या शरीरामध्ये आता जीव राहिलेला नाही. तिने जसे आजीकडे पाहिले तेव्हा तिला धक्का बसला, कारण आजी बसल्या ठिकाणी हे जग सोडून निघून गेल्या होत्या. अचानक अर्चनाच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि डोळ्यातील चमक गायब झाली. केस तर आजींनी जिंकली होती, पण आपल्या मुलांच्या घरी जाण्याआधीच त्यांनी आपले प्राण सोडले. त्यांच्या मुलांना असे वाटत होते की आईने आम्हाला कोर्टामध्ये खेचून आमच्याकडून बदला घेतला, पण त्या आईवर तेव्हा कशी परिस्थिती ओढवली होती हे त्यांना ठाऊक नव्हते.
बहुतेक आजी आपल्या मुलांची एक झलक पाहण्यासाठी जिवंत होत्या. बहुतेक त्यांना कळून चुकले होते की आपली जाण्याची वेळ आली आहे आणि म्हणूनच त्यांना आपल्या अंतिम क्षणी फक्त आपल्या मुलांना पाहायचे होते. त्यांनी असा कधी स्वप्नात देखील विचार केला नसेल की एके दिवशी त्यांना आपल्या मुलांवरच केस करावे लागेल. आपल्या मुलांचे वागणे त्या सहन करू शकल्या नाही आणि शेवटी सर्वांना सोडून दूर निघून गेल्या होत्या. ही गोष्ट जेव्हा त्यांच्या मुलांना ठाऊक झाली तेव्हा ते धावत आईकडे आले आणि आपल्या आईला आवाज देऊन मोठ्याने रडू लागले. दोघेही एकटक आईकडे पाहत होते, पण मुले आईला स्पर्श करणार तेवढ्यात अर्चनाने त्यांना थांबवले आणि मोठ्या आवाजात म्हणाली, मी तुमच्यासारख्या निर्दयी आणि पापी माणसांना माझ्या आजीला स्पर्श करून देणार नाही. ह्या देवीचे अंतिम संस्कार करण्याची तुमची अजिबात लायकी नाही. सुहास आणि सौरव दोघेही अर्चनाकडे अवाक होऊन पाहत होते. शेवटी आजीच्या पार्थिव शरीराला प्रकाशराव आपल्या घरी घेऊन गेले. आजीचा मृत्यू झाल्यानंतर अर्चना खूप रडली. अर्चनाच्या बाबांनी त्यांचे अंतिम संस्कार केले. मित्रांनो, आज लोक स्वतःमध्येच एवढे व्यस्त झाले आहेत की आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांसोबत चुकीचे वागत आहेत. त्यांचे लक्षात येत नाहीये की उद्या त्यांनाही ह्या म्हातारपणाचा सामना करावा लागणार आहे. ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, आपल्यासाठी खूप काही केले, अगदी स्वतः उपाशी राहिले, पण आपल्याला खाऊ घातले, नेहमी आपल्या भल्याचाच विचार केला, आज तेच आई वडील आपल्यामुळे दुःखी आहेत आणि हे सर्वात मोठे पाप आहे. हे प्रत्येकाने लक्षात ठेवले पाहिजे. आपण आपल्या आयुष्यामध्ये कितीही देवधर्म केले, पण जर आपल्या आई वडिलांशी कसे वागायचे हेच जर आपल्याला समजत नसेल तर देवधर्म करून काहीही उपयोग नाही. आई वडील हे देवासमान असतात. त्यामुळे लोकांनी जर घरात असणाऱ्या आपल्या आई वडिलांची काळजी घेतली, तिला मान सन्मान दिला, तर मंदिरामध्ये असलेली आई तशीही खुश होईल. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आपली ही गोष्ट कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून जर आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.